नमस्कार, Lifepredictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तुळ राशीचे भाग्य उजळणार. मित्रांनो, तुळ राशीच्या जीवनात पुढील तीन महिने म्हणजेच ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हे काही साधे महिने नाहीत. हे असे दिवस आहेत जे तुमच्या भाग्यात बदल घडवू शकतात, तुमच्या जीवनाची दिशा नव्याने ठरवू शकतात. ग्रहांच्या अनोख्या हालचाली तुमच्या वाटचालीत नव्या संधी आता घेऊन येणार आहेत. तुळ राशीसाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तुळ राशीच्या जातकांसाठी या तीन महिन्यात घडणाऱ्या आठ मोठ्या घटना, ज्या घटना ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटेल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुळ राशीची तीन महिन्यांची सात मोठी भविष्यवाणी. ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या तीन महिन्यात तुळ राशीच्या जातकांच्या जीवनात मोठ्या घटना घडणार आहेत. होय मित्रांनो, तुमच्या जीवनाची घडी आता अशा टप्प्यावर आली आहे जिथून मागे फिरणे शक्य नाही आणि थांबणे देखील योग्य नाही. आता ती वेळ आली आहे जागण्याची, सावध होण्याची आणि आपल्या भाग्याला नवा रंग देण्याची. कारण ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हे तीन महिने तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकतात. आता जाणून घेऊया या तीन महिन्यात अशा कोणत्या गोष्टी घडणार आहेत आणि आम्ही या तीन महिन्यांना महापरिवर्तन काळ का म्हणत आहोत. कारण याच काळात एक नाही तर चार महत्त्वाचे ग्रह तुमच्या जीवनाचा नकाशा नव्याने आखणार आहेत. शनीने नुकतंच राशी परिवर्तन केले असून ते आता आपल्या खऱ्या प्रभावात येणार आहे. राहू आणि केतू दीड वर्षानंतर नवीन राशीत प्रवेश केले आहे आणि गुरुग्रह जे वर्षातून एकदाच आपली राशी बदलतात तेही याच काळात राशी बदल करणार आहेत. म्हणजे एकाच वेळी चार महाग्रहांचा प्रभाव तुमच्या जीवनावर आता होणार आहे. या ग्रहांचा नेमका परिणाम कसा होईल ते आता जाणून घेऊ आणि शेवटी काही खास उपायही सांगू जे या ग्रहांच्या परिणामांना संतुलित करू शकतात. पहिली भविष्यवाणी, आरोग्य. या काळात तुम्हाला आरोग्याच्या बाबतीत थोडी खबरदारी घ्यावी लागेल. विशेषतः पोट आणि डोकं या भागांवर लक्ष द्या, कारण शनी तुमचे पंचशेष होऊन षष्ठम भावात बसले आहेत आणि त्यांची दृष्टी द्वादश भावावर पडत आहे. यामुळे पोटाशी संबंधित समस्या उभ्या राहू शकतात, जसे की गॅस, ॲसिडिटी, अपचन किंवा वारंवार पोट फुगणे. आधीपासून पचनासंबंधित त्रास असेल तर त्याकडे तुम्ही विशेष लक्ष द्या. याच घरात सूर्य, बुध आणि राहू युतीत असल्यामुळे डोळ्यांशी संबंधित त्रासही उद्भवू शकतो, जसे की डोळ्यांना जळजळ होणे, डोळ्यांना खाज किंवा डोळ्यात जडपणा जाणवणे. त्यामुळे सावध राहणे गरजेचे आहे. सहा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर पर्यंत ही स्थिती तणावपूर्ण राहू शकते. मात्र पंधरा ऑक्टोबर नंतर परिस्थितीत सुधारणा झालेली दिसणार आहे आणि शरीरात ऊर्जा व ताकद वाढलेली जाणवेल.
दुसरी भविष्यवाणी भाग्य. तूळ राशीच्या भाग्येश बुध ग्रह सध्या षष्ठ भावात आहेत. त्यामुळे आतापर्यंत थोडा गोंधळ, संघर्ष आणि अडथळे जाणवत होते, पण आता एक शुभ संकेत मिळणार आहे. सहा ऑगस्ट रोजी बुध सप्तम भावात प्रवेश करतील आणि केंद्रस्थानी आल्यानंतर तुमच्या भाग्यात प्रचंड चमक येईल. सहा ऑगस्ट ते वीस सप्टेंबर हा काळ तुमच्यासाठी गोल्डन पिरियड ठरणार आहे. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल किंवा भागीदारीची योजना असेल किंवा शेअर मार्केट किंवा गुंतवणुकीशी संबंधित तुम्हाला एखादा निर्णय घ्यायचा असेल तर त्यासाठी हा काळ अतिशय योग्य आहे. मोठी डील्स, मालमत्तेची खरेदी, विक्री किंवा कायदेशीर प्रश्न सोडवण्यासाठीही हा काळ उपयुक्त आहे. ग्रह तुमच्या बाजूने उभे आहेत, बुध केंद्रस्थानी आले आहे, निर्णय क्षमता वाढते, वाणी प्रभाव तुटू शकतो. अशा वेळी धैर्य, समजूतदारपणा आणि पारदर्शकता आवश्यक आहे. मनातल्या गोष्टी स्पष्ट बोला, नाहीतर राहू त्या चुकीच्या पद्धतीने समोर आणेल. चौथी भविष्यवाणी आहे शुक्राचा प्रभाव आणि ग्रहयोग. दोन हजार पंचवीस मधील तूळ राशीची खरी ग्रहस्थिती समजून घेणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे, कारण तूळ राशीचे स्वामी शुक्र ग्रह आहे आणि ते सध्या षष्ठ भावात उच्च राशीत म्हणजे सामर्थ्यशाली अवस्थेत आहेत. शुक्रासोबत याच घरात शनी, बुध, सूर्य आणि राहूही आहे, म्हणजे एकाच वेळी पाच ग्रह एकत्र आले आहेत. ही साधी गोष्ट नाही, तर एक मोठा कार्मिक अलाइनमेंट आहे. सहावा भाव म्हणजे संघर्ष, शत्रू, कर्ज आणि स्पर्धा. आणि जेव्हा या भावात सौंदर्य, कला आणि प्रेमाने अधिपती शुक्र उच्च होऊन बसतात तेव्हा ते शत्रूंना हसतमुखाने पराभूत करतात. शनी देखील याच भावात आहेत. शनी जेव्हा षष्ठ भावात येतात तेव्हा सुरुवातीला संघर्ष देतात, पण त्या संघर्षामधून जाताना ते व्यक्तीला इतके मजबूत करतात की तो स्वतःच एक विनाशक रूप धारण करतो. आता प्रवासाबद्दल जाणून घेऊया, कारण ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये शुक्र षष्ठ भावात राहतील आणि द्वादश भावावर दृष्टी टाकतील. याचा थेट अर्थ असा होतो की लांब प्रवासाचे योग आता तयार होत आहेत. विदेशी संबंध, आध्यात्मिक प्रवास किंवा कामाशी संबंधित लांब पल्ल्याचे प्रवास या काळात घडू शकतात. तसेच याच काळात असे लोकही तुम्हाला भेटू शकतात जे तुमच्या जीवनाची दिशा पूर्णपणे बदलू शकतात. म्हणजेच एखादा गेम चेंजर व्यक्ती देखील तुमच्या जीवनात या काळात प्रवेश करू शकतो. पण यासाठी एक मोठी चेतावणी अशी आहे, जरी शुक्र उच्च राशीत असेल तरी षष्ठ भाव राजकारण आणि गुंतागुंतीशी संबंधित असतो. त्यामुळे तुम्हाला स्पष्ट सल्ला दिला जातो की घरगुती राजकारण असो वा कार्यस्थळी खेचाखेच, त्यात अजिबात गुंतू नका. अन्यथा जो शुक्र तुमच्या मदतीला येऊ शकतो तोच तुमचे लक्ष विचलित देखील करू शकतो. सात ऑगस्ट रोजी शुक्र सप्तम भावात प्रवेश करेल. त्या क्षणापासून प्रेम आणि नातेसंबंधाच्या बाबतीत नवा अध्याय सुरू होईल. पाचवी भविष्यवाणी, करिअर आणि नोकरी.
तूळ राशीतील मित्रांनो, तुमच्या कुंडलीतील दशमभाव म्हणजे दहावं घर, करिअर, प्रोफेशन आणि समाजातील स्थानाचे प्रतिनिधित्व करतो. या भावाचा स्वामी आहे चंद्र. पण आता या घरात प्रवेश करणारे ग्रह आहेत मंगळ. पाच सप्टेंबर पासून ऑक्टोबरच्या शेवटपर्यंत मंगळ दशम भावात राहील, म्हणजे तुमच्या करिअर हाऊसमध्ये राहणार आहे. मात्र लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की मंगळ या काळात नीच राशीत असतील, त्यामुळे त्यांची शक्ती थोडी अस्थिर राहील आणि परिणाम देखील थोडा उग्र, जलद व अराजक स्वरूपाचा होऊ शकतो. याचा अर्थ नेमका काय आहे? तर याचा अर्थ असा आहे की तुमच्यात उत्साह तर प्रचंड असेल, मेहनत कराल, कामाकडे देखील गांभीर्याने पाहाल, पण त्याचबरोबर मनात एक दडलेला रागही वर येऊ शकतो. कारण मंगळाची दृष्टी तुमच्या स्वतःच्या राशीवर म्हणजे पहिल्या भावावरही राहील. त्यामुळे कधीकधी लहान गोष्टीही तुम्हाला मोठ्या वाटू शकतात आणि तुम्ही नकळत चुकीच्या प्रतिक्रिया देऊ शकतात. कार्यस्थळी असमाधान, थोडीफार मत्सराची भावना किंवा स्वतःशी इतरांची तुलना करण्याची प्रवृत्ती या काळात तुमची वाढू शकते. सातवी भविष्यवाणी, प्रेमसंबंध. ही भविष्यवाणी प्रेमसंबंधांविषयी आहे. तूळ राशीच्या मित्रांनो, हा काळ तुमचे हृदय हलवून टाकू शकतो. काहींसाठी तर हा काळ प्रेमविश्वच बदलून टाकणारा असेल. सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये शुक्र, शनी आणि बुध एकत्र येत आहेत. प्रेमाचा ग्रह शुक्र जेव्हा गंभीर ग्रह शनीसोबत बसतो तेव्हा असा संयोग तयार होतो ज्यामुळे प्रेमात खोली येते, कमिटमेंटची भावना वाढते आणि नात्यात स्थैर्य सुरू होतं. जे अजूनही सिंगल आहेत त्यांच्यासाठी सप्टेंबर ऑक्टोबर हा काळ खूप खास राहणार आहे. कुणासाठी तरी मैत्री गहरी होईल, तर कुणासाठी पहिली नजर, पहिली स्मितरेषा आणि पहिला जुळलेला धागा एक सुंदर नात्याचा आरंभ करू शकतो. आणि जे आधीच नात्यात आहेत त्यांच्यासाठी ही नात्यातली पुढच्या पातळीवर नेण्याची संधी येईल. पण ऑक्टोबर नंतर थोडे सतर्क तुम्हाला राहावे लागेल, कारण शुक्र आणि शनी यांचा द्वादश संबंध तयार होणार आहे. यामुळे नात्यांमध्ये संवाद कमी होऊ शकतो, गैरसमज वाढू शकतात आणि शंका किंवा अविश्वास देखील पसरू शकतो. म्हणूनच ना ओव्हर थिंकिंग करायचे ना प्रत्येक गोष्ट तुम्हाला मनावर घ्यायची आहे. जर काही समजत नसेल तर स्पष्ट बोला. शांतपणे स्पष्ट बोलण्याने नाते टिकते. तर स्पष्ट बोला, शांतपेक्षा जर काही समजत नसेल तर स्पष्ट बोला. शांततेपेक्षा स्पष्ट बोलण्याने नाते टिकते. आता जाणून घेऊया काही प्रभावशाली उपाय. आता शेवटी काही सोपे पण प्रभावी उपाय आपण जाणून घेऊया, जे तुमच्या जीवनाची दिशा आणि दशा पूर्णपणे बदलू शकतात.
जर तुम्हाला हे पुढचे तीन महिने आनंद, यश आणि शांती घेऊन यावेत असे वाटत असेल तर हे उपाय अगदी मनापासून करा. बुध ग्रह शांत करण्यासाठी दररोज एकशे आठ वेळा त्याचा बीज मंत्र जपा. ओम ब्राम ब्रीम ब्रोस बुधाय नमः. यामुळे तुमचे मन शांत राहील, विचारांमध्ये एक स्पष्टता येईल आणि यामुळे तुमची निर्णय क्षमता देखील मजबूत होईल. मित्रांनो, तुळ राशीच्या या भविष्यवाणीत तुम्ही पाहिले की कधी ग्रह आव्हानं देतात तर कधी ग्रह एक मोठी संधी निर्माण करतात. पण खरी शक्ती आपल्या मनोबलातच आहे, आपल्या संयमात आणि आपल्या श्रद्धेत असते. ग्रहांचा प्रभाव हा फक्त एक दिशा दाखवतो, पण चालायचे तर आपल्यालाच असते. त्यामुळेच म्हणूनच सांगते की विश्वास ठेवा, योग्य प्रयत्न करत राहा आणि सकारात्मक तुमचे विचार ठेवा. हे तीन महिने तुमच्या जीवनात नक्कीच यश, प्रेम आणि नवीन प्रकाश घेऊन यावेत अशीच माझी सदिच्छा राहील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Lifepredictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.